शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील बोगस घरकुल लाभार्थ्यांची चौकशी करण्याची मागणी लेखी तक्रार गावातील नागरिक भटू लोटन बोरसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या तक्रारीनुसार सदर नागरिक भूमिहीन असून मजुरी काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, तरी देखील त्यांना घरकुलाचा लाभ आजपर्यंत मिळाला नाही. त्यांनी आपल्या तक्रारीत पुढे असे म्हटले की थाळनेर गावात घरकुल योजनेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे. गावात काही नागरिकांना एका कुटुंबात 2-3 नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळाला आहे. तसेच त्यांचे पक्के घरही आहेत. गावातील घरकुल योजनेची चौकशी होऊन दोषींवर कायदेशीर कार्यवाही करावी व मला न्याय मिळावा अशी मागणी संबंधित नागरिकाने जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रारीने केली आहे. सदर नागरिकांना न्याय न मिळाल्यास ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहेत.
मी थाळनेर गावातील रहिवासी असून भटू लोटन बोरसे, मला आजपर्यंत घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. थाळनेरमध्ये बागायतदार जमीनदार असून त्यांनासुद्धा घरकुल मिळाले आहे. एक एक घरात 3-3 लोकांना घरकुल दिले गेले आहे. या भ्रष्टाचार झाला आहे, यामुळे चौकशी करून मला न्याय मिळावा, नाहीतर मी उपोषणाला बसेल.